Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
उत्तर भागामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेचे तत्कालीन आमदार आणि आताचे आमदार त्यांना जवळपास 4,500 कोटीचे कामं दिली आणि त्या माध्यमातून मोठा विकास उत्तर भागामध्ये झालेला आहे. त्यावेळेस त्यांनी इच्छा व्यक्त केली की या कामाच्या माध्यमातून मी लोकांच्या पुढे जाणार आहे आणि स्वबळावरती उत्तरमध्ये लढणार आहे. त्यामुळं ते स्वबळावर लढत आहेत. भाजपवाल्याबरोबर युती नाही आणि राष्ट्रवादी बरोबर. निश्चित जिथं जिथं बोलवणं येईल तिथं तिथं शिवसेना पक्षासाठी शिवसेनेचे आमदार ते बरोबर असतील, परंतु प्रमुख भूमिका ही दक्षिण नांदेडमधली आहे आणि दक्षिण नांदेडमध्ये सगळेजण आम्ही खांद्याला खांदा लावून लढणार आहोत. पक्षापेक्षा नांदेड शहर पुढच्या 25 वर्षात कसं असावं यासाठी नांदेडकरांना बदल हवा आहे. नांदेडकरांना त्यांच्या ज्या सार्वजनिक वापराच्या जागा होत्या त्या सार्वजनिक वापराच्या जागा वाचवणं नांदेडकरांसाठी अतिशय आवश्यक आहे. त्याच्या संदर्भामध्ये तीव्र प्रतिक्रिया जनसामान्यांच्या आहेत. वाहतुकीचा भयंकर प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. या सगळ्या प्रश्नावरती आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्याच्यामुळे एखादी दोन जागा राष्ट्रवादीला जास्त का आम्हाला कमी असे विषय गौण ठरून शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलेलो आहोत.
किती जागा आहे तुमच्या?
नांदेड दक्षिणमध्ये आम्ही 14 जागा आम्ही लढवत आहोत, बाकी जागा राष्ट्रवादी लढवत आहे.
आणि पूर्वीच्या प्रेसला तुम्ही होतात, कालच्या प्रेसला नव्हतात का? बिनसले का तुम्ही?
नाही नाही नाही, काही बिनसलेलं नाही, तेही आमचेच कार्यकर्ते आहेत. परंतु नांदेड दक्षिण मधले काल विड्रॉल होते आणि मी आणि आनंदराव आम्ही सगळेजण त्या विड्रॉलमध्ये गुंतलेलो होतो, त्याच्यामुळं काल येता आलं नाही आणि ही युती होणं अतिशय महत्वाची होती. त्याच्यामुळं 5 वाजेपर्यंत दादांच्या घरीच आम्ही सगळेजण एकत्र होतो.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.